हॅलो मंडळी, आज आपण बनवत आहोत टायगर prawns. आज आम्ही आत्याकडे गेलो होतो, तर आत्याच्या मुलीची ही रेसिपी आहे. तिने खूप सुंदर अशी रेसिपी तयार केली आणि म्हणून मी तुमच्याबरोबर ती शेअर करत आहे आणि बनवायलाही अगदी सोपी आहे, तर तुम्ही एकदा जरूर ट्राय करा. तर त्यासाठी मी घेतलेत हे मोठे टायगर prawns आहेत. हे छान असं आपण स्वच्छ करून घेणार आहोत. ह्याचा आपण तोंडाची बाजू आणि शेपटीची बाजू काढणार नाही, मधलं फक्त आपल्याला काढायचं आहे आणि आतला दोरा आपल्याला काढायचा आहे. आणि छान हे बघा, अशा प्रकारे आपण ही कोलंबी सोलून घेतलेली आहे. कमीत कमी चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्याने ही धुवून घेतली आहे. आता ह्याला लागण्यासाठी आपण वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी हे चार ते पाच कांदे घेतलेत, हे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यात आपण आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या हे घालणार आहोत. आणि ह्या आणि आता आपण कांदा जो भाजलेला आहे तो सुद्धा भाजून गार करून घेतला आहे आणि तेही मिक्सरला आपण छान असं त्याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपली पेस्ट तयार झाली. तर पॅनमध्ये मी तेल गरम करून त्यात लहान कांदे छान परतून घेतले, त्यामध्ये टोमॅटो छान परतून घेतले आणि ते परतल्यानंतर त्याच्यात आपल्याला हळद आणि कढीपत्ताही मी घातलेला आहे. हळद, घरगुती मसाला घालायचा आहे. घरगुती मसाला कमीत कमी तीन ते चार चमचे मी घातलेला आहे आणि तीन ते चार चमचे घातल्यानंतर त्याच्यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे सर्व मसाले घालत असताना आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवली आहे. स्लो फ्लेमवर आपण हे सगळे मसाले घालून घेतो आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला फिश मसाला घालायचा आहे. हा मार्केटमध्ये फिश मसाला आरामात मिळतो, तर हा फिश मसाला आपल्याला ह्याच्यात घालायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं आहे की त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून कमीत कमी एक मिनटं तसंच ठेवायचं आहे. तर हा फिश मसाला आहे आणि त्यामध्ये घालण्यासाठी आपण आंब्याचे एक पूर्ण आंबा घेतला आहे आणि आता कोलंबीला आपण मॅरिनेशन करतो आहे. त्यासाठी थोडंसं आपला घरगुती मसाला घातला आहे, हळद आणि मीठ घालून मॅरिनेशन करून ठेवून दिलं आहे. कोलंबी दहा मिनटासाठी आपण साईडला ठेवली आहे. तोपर्यंत आपण पॅनमध्ये जे कांदा टोमॅटो सगळं केलेलं त्याच्यात आपण जे वाटण तयार केलं ते घातलं आहे. आता या कोलंबीमध्ये घालण्यासाठी आपण दोन बटाटे घेतलेत, त्याचे असे लहान तुकडे करून घेतलेत आणि जो आपण आंबा कापलेला आहे त्याच्यात मिक्स करून जे फोडणीला घातलेल्या वाटणात आपल्याला हे घालायचं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. कमीत कमी दोन ते तीन मिनटं छान मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यात पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला हे झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. पाच ते सात मिनटानंतर आपण झाकण काढून त्याच्यात आपण ही कोलंबी घातली. माझ्याकडनं हा व्हिडिओ डिलीट झाला आहे, त्यामुळे डायरेक्ट तुम्हाला कोलंबी घातलेलाच व्हिडिओ दिसतो आहे. आता हे घालून पुन्हा आपल्याला छान मिक्स करून पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी अर्धा तास ठेवायचे आणि अर्ध्या तासानंतर आपलं कोलंबीचा मसाला छान असा तयार झाले.